10 वर्षाच्या बागेला पूर्वी केरन टेक्नॉलॉजी यूज करण्या अगोदर काय समस्या होत्या?
सर, मोसंबी गळणे.
मोसंबीची गळ गळ होत होती.
गळ होणे. हा.
अजून काय याला हे होतं?
म्हणजे जमीन कडक होती.
जमीन कडक होती.
हा. ही आता जमीन म्हणजे नरम झाली सर टोटल.
बरं, आता सेटिंगचे काय प्रॉब्लेम होते?
सेटिंग एक नंबर होती.
नाही नाही, पूर्वी पूर्वी सेटिंग होत नाही, गळ जास्त होती.
पूर्वी सेटिंग होत नव्हती. हा, गळ होत होती.
तर या ठिकाणी जेव्हा तुम्ही आता ही केरन टेक्नॉलॉजी गेल्या मागील 3-4 वर्षापासून वापरताय, तर आता ह्या झाडाकडे पाहिलं तर तुम्हाला असं समाधानकारक सेटिंग वाटतंय?
वापरतो. हो, खूप समाधान.
आता जर बघितलं तर किती माल असू शकतो बरं हा? तामण सध्या दाखवा जरा.
हे
हे पहा, पूर्णपणे फांद्या गच्च भरून गेल्यात.
हे आता हे बदनापूरचे व्यापारी हेच सांगते ना, हे माल झाडाला किती माल आहे.
बरं, आता ह्या ठिकाणी हे माल पाहताय म्हणजे सगळ्यात महत्वाचा जमिनीमधला बदल झाला.
हो.
इथं जमिनीमध्ये गांडूळ निर्मिती पण झाली आणि सेटिंग भरपूर झालं.
हो, भरपूर झालं.
आणि जे माल वरती दिसतोय तुम्हाला एकसारखा माल वाटतो का?
एकसारखा माल आहे सर.
बरं, दुसरं असं की झाडाकडे जर बघितलं तर झाडाची कॅनोपी कशी वाटती?
कॅनोपी एक नंबर आहे.
म्हणजे तुम्ही एकदा मागे बोलले होते की माल भरपूर लागला आणि शेट साईज होण्याच्या वेळेस पानं गळत होती, पण हा प्रॉब्लेम आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय.
गळत. हो, सॉल्व झाला.
बरं, मग मला सांगा इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संधी देऊ शकता बरं?
किंवा इतर शेतकऱ्यांनी केरन टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे.
बरं, आता या ठिकाणी उपस्थित आपले व्यापारी पण आहेत. सर, आपलं नाव काय?
अबरार बागवान, बदनापूर.
हा, बदनापूरचे बागवान साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, कसं वाटतं तुम्हाला हा माल ह्या परिस्थितीला?
नाही, एकदम ह्या कंडिशनला एकदम फ्रेश माल आहे.
हा,
असा माल जंगलमध्ये नाही.
नाहीये.
हा.
तर निश्चित शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा केरन टेक्नॉलॉजी साथ घेऊन आपल्या शेतीचे आर्थिक गणित आपण बदलून घेऊ शकता आणि सचिन लोकरे सारखे सुद्धा बाग आपण सुद्धा करू शकता. दिलेल्या माहितीबद्दल सचिन सर धन्यवाद.